नमस्कार, मी केतकी जोशी आणि पुढच्या अर्ध्या तासात आपण दुपारच्या बातम्यांमध्ये बघणार आहोत सगळ्या आतापर्यंतच्या महत्त्वाच्या घडामोडी. आणि पहिलीच बातमी आहे ती म्हणजे केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये ज्या मंत्र्यांना, महाराष्ट्रातल्या मंत्र्यांना स्थान मिळालंय त्यांनी आज आपली पदं स्वीकारलेली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नव्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये नारायण राणे, कपिल पाटील, भागवत कराड आणि डॉक्टर भारती पवार यांना स्थान मिळालंय. नारायण राणेंकडे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाचा पदभार आहे. आज सकाळी त्यांनी आपला पदभार स्वीकारला. रावसाहेब दानवे यांनी रेल्वे राज्यमंत्रीपदाचा कार्यभार स्वीकारला. कुटुंब कल्याण राज्यमंत्रीपद भारती पवार यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. त्यांनी देखील आज आपला सकाळी पदभार स्वीकारला. ही तीन दृश्य आहेत. कालच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पंतप्रधान मोदींच्या मंत्रिमंडळाचा दुसऱ्या कार्यकाळातला पहिला विस्तार झाला आणि त्यामध्ये महाराष्ट्रातल्या या काही चेहऱ्यांना स्थान देण्यात आलंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नारायण राणे यांना सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग खातं देण्यात आलेलं आहे, ज्याचा पदभार त्यांनी आज स्वीकारलाय. आणि त्याचबरोबर अन्य नेत्यांनी सुद्धा त्यांचा आज पदभार स्वीकारलेला आहे, कार्यभार स्वीकारला आहे. ज्योतिरादित्य शिंदे यांना केंद्रीय नागरी उड्डाण मंत्रालय देण्यात आलेलं आहे. त्यांनी देखील आज सकाळी आपल्या कार्यालयात जाऊन हा पदभार स्वीकारला. तर प्रकाश जावडेकर यांचं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालय अनुराग ठाकूर यांच्याकडे देण्यात आलंय. त्यांनी सुद्धा आज सकाळीच आपल्या कार्यालयामध्ये जाऊन पदभार स्वीकारला. ashwini vaishnav यांच्याकडे रेल्वे खातं असणारे. करोना काळात आता आरोग्यमंत्री देखील बदलण्यात आलेत. mansukh mandaviya आता नवीन आरोग्यमंत्री असतील देशाचे आणि त्यांनी देखील आज सकाळीच आपल्या आरोग्य मंत्रालयाचा पदभार स्वीकारला. रामचंद्र प्रसाद सिंह यांनी पोलाद मंत्रालय आणि ashwini vaishnav यांनी रेल्वे मंत्रालयाचा पदभार स्वीकारला. नारायण राणे यांना केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये महत्त्वाचं पद देण्यात आलंय, कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आलेलं आहे आणि त्यावरून बरीच चर्चा राज्यात सुद्धा रंगतीये. शिवसेनेला शह देण्यासाठी जर राणेंना मंत्रिपद दिलं असेल तर ते मोदींच्या तर तो मोदींच्या मंत्रिमंडळाचा अपमान आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी दिली आहे. जनतेची कामं करण्याची जबाबदारी मंत्र्यांवर असते, शह काटशह देणं हे मंत्र्यांचं काम नाही असं ते म्हणाले. आणि राऊतांच्या या टीकेला नारायण राणेंनी सुद्धा प्रत्युत्तर दिलंय.
दिला असेल तर तो कॅबिनेटचा अपमान आहे मोदींच्या. मला असं वाटतं त्यांना देशाचं काम करण्यासाठी मंत्रिपद दिलं जातं. शिवसेनेला फटका देण्यासाठी, राष्ट्रवादी काँग्रेसला फटका देण्यासाठी किंवा जे राजकीय विरोधक आहेत त्यांना फटका देण्यासाठी जर अशी मंत्रिमंडळाचं खिरापत वाटत असतील तर हा घटना घटनाविरोधी आहे, हा घटनेचा भंग आहे. असं असेल तर त्यांना कळवायला सांगा की या अमुक अमुक माणसाला मंत्रिपद जी दिलेली आहेत त्यांना मंत्रिपदाचा कार्यभार सांभाळण्यापेक्षा, देशाची सेवा करण्यापेक्षा या कामासाठी मंत्रिपद दिलं असं जर आपल्याला वाटत असेल तर ते चुकीचं आहे. मंत्रिपद राज्याचं आणि देशाचं जे असतं ते राज्याचा देशाचा विकास करण्यासाठी आणि लोकांची कामं करण्यासाठीच असतं.
संजय राऊतला काही ना काही बोलायचंच असतं आणि ते चांगलं नाही, वाईटच बोलायचं असतं. संजयला सांगेन, खातं बरं वाईट नसतं, त्यासाठी काम कसं करतो हे महत्त्वाचं असतं. या खात्याला मी जो न्याय देईन तेव्हा संजय राऊतच म्हणतील खरोखर हे खातं चांगलं होतं, मोठं होतं आणि महत्त्वाचं होतं, हे तेव्हा अभिप्राय नक्कीच देतील.
संजय राऊत आणि नारायण राणे यांच्यामध्ये आता हे आरोप प्रत्यारोप प्रत्युत्तर देणं सगळं सुरू झालेलं आहे. पण अन्य नेत्यांनी सुद्धा आज आपले पदभार स्वीकारलेत. पदभार स्वीकारल्यानंतर रावसाहेब दानवे यांनी न्यूज एटीन लोकमतशी बातचीत केली आहे. पाहूयात रावसाहेब दानवे काय म्हणाले.
सर, यापूर्वी आम्ही तुमच्यासोबत होतो ग्राहक संरक्षण मंत्रालय, आता तुमच्याकडे अतिशय मोठी जबाबदारी आहे, अतिशय मोठं मंत्रालय आहे रेल्वे रेल्वे मंत्रालय. ही जबाब जबाबदारी घेतल्यानंतर, हा पदभार घेतल्यानंतर आता तुमच्या डोक्यात काय योजना आहेत महाराष्ट्राच्या संदर्भात आणि देशासंदर्भात?
नाही, एकतर मी गेले दोन वर्ष आणि मागचं एक वर्ष कंझ्युमर अफेअर्स आणि उपभोक्ता मामले मंत्री म्हणून कारभार पाहिला. राज्यमंत्री म्हणून तिथंही माझ्यावर जबाबदारी होती आणि आत्ताही माझ्यावर केंद्रीय रेल्वे राज्यमंत्र्याची जबाबदारी आता दिलेली आहे मोदीजींनी. ज्यावेळेस नवीन पदभार स्वीकारला जातो त्यावेळेस त्या खात्याची पूर्णपणानं ब्रीफिंग घेतली जाते. हे खातं काय आहे, याच्यामध्ये स्कोप काय आहे आणि आत्ताची सध्याची स्थिती काय आहे, असं या रेल्वेच्या खात्याच्या ब्रीफिंगमध्ये जेव्हा अधिकारी आम्हाला समजून सांगतील त्यानंतरच पुढची दिशा आमची स्पष्ट होईल की आपण काय करू शकतो. अर्थात महाराष्ट्रासाठी, मराठवाड्यासाठी खूप काही करण्यासारखं आहे आणि अनेक गोष्टी आमच्या प्रलंबित आहेत. तर सर्वप्रथम प्राधान्य मी त्या गोष्टीला देईल की ज्याच्यासाठी आम्ही गेले अनेक वेळेस संघर्ष केला आणि ज्या गोष्टी आम्ही करून घे घेता आल्या नाही त्या करण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. परंतु नक्कीच महाराष्ट्राला इथून न्याय मिळेल ही एवढी खात्री देतो.
नाराजी होती मराठा समाजाची, तुमच्यावर ज्या पद्धतीने चर्चा झाली होती की मराठा समाजाची नाराजी आली होती आणि ती ओढू नये पुन्हा महाराष्ट्रामध्ये, त्यासाठी तुम्हाला हे मोठं पद दिलं अशी चर्चा आहे.
मी भारतीय जनता पार्टीचा फाउंडर मेंबर आहे. मला असं वाटत नाही की या कारणांना मला जबाबदारी दिली असेल. पण गेले अनेक वर्ष मी जनता पार्टी, भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं. गावच्या सरपंचापासून तर केंद्रीय मंत्रिपदापर्यंत आलो. माझ्या गावच्या जनता पार्टीच्या अध्यक्षापासून तर मी राज्याच्या अध्यक्षापर्यंत काम केलं आणि त्यामुळं माझी सिनियरिटी, पक्षाशी असलेली एकनिष्ठता आणि काम करण्याच्या पद्धती, नेत्यांनी सांगितलेल्या गोष्टी करणे, या सगळे सूत्र बसतोय कमी असं कदाचित पक्षानं पाहिलं असेल.
नवी दिल्ली न्यूज जर्नलिस्ट रमाशंकरसह प्रशांत रामदास, News eighteen Lokmat.